तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आज आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज मित्रांनो सॅटरडे आहे, शनिवारी. बऱ्याच दिवसानंतर आज सुट्टी मिळालेली आहे, नाहीतर आपल्याला शनिवारी पण ऑफिस असतं मित्रांनो. तर आज सुट्टी आहे, तर मस्तपैकी नाही का आता दिवाळी पण मित्रांनो एक महिन्यावरती आता येऊन ठेपलेली आहे. आणि त्यापूर्वी आता गाडीची सर्व्हिसिंग आपल्या करायची राहिलेली होती, मोठ्या गाडीची. ती मी गेल्या एक महिन्यापासून टाळत होतो किंवा करू म्हणून नाही का, कारण सुट्टी मिळायचीच नाही, कारण ऑफिस डेला तर आपल्याला जाता येत नाही मित्रांनो. तर आज दिवस आहे सुट्टीचा, त्यामुळे आता कालच सर्व्हिसिंगची बुकिंग मी केली होती हुंदाईच्या शोरूमला. आणि आता नाही का मित्रांनो सकाळचे अकरा वाजत आहेत. श्रावला पण मस्त आज शाळेमध्ये नेऊन सोडलेले, तिची पण शाळा आज एक वाजता सुटणार आहे. पण आता काही याच्यामुळे आता मी काही गाडी सर्व्हिसिंगला घेऊन जाणार आहे, त्यामुळे मी काही तिला आज आणायला जाणार नाही आहे. तर आज बायकोचं तिला आणायला जाणार आहे आणि आपल्याला सर्व्हिसिंग करून यायचे आहे. थोडंसं एक दोन प्रॉब्लेम्स पण आहेत आता, ते पण आपल्याला रिपेअर करण्यासंदर्भात थोडंसं तिथे आपल्याला चौकशी करावं लागणार आहे. आणि आता निघतो, कारण गाडीतलं सगळं सामान वगैरे तर ऑलरेडी सकाळी काढून ठेवलेलं आहे. आणि आता गाडी घेऊन आता सर्व्हिसिंगला जाऊ मित्रांनो, जवळपासच आहे. तर चला आता बसू गाडीमध्ये आणि जाऊया. बाहेर खूप ऊन आहे मित्रांनो, नाही का? तुम्ही बघू शकता मित्रांनो बाहेर नाही का बरंच ऊन आहे, कडक ऊन आहे. सध्या ऑक्टोबर हीट सुरू झालेली आहे मित्रांनो. ऑक्टोबर हीटमध्ये नाही का नागपूर, आपल्या नागपूरमध्ये भरपूर गरमी असते, ऊन पण असं कडक पडलेलं आहे जसं उन्हाळ्यामध्ये असतं तसं. आणि त्यामुळे आता कसं आहे <clears throat> म्हणजे बऱ्याच आता तब्येती वगैरे पण खराब व्हायला सुरू झालेली आहे. तिथं वेदर चेंज झालेलं असल्यामुळे माझी पण आता ती एक तीन चार दिवसाआधी माझी पण तब्येत खराबच होती, अजूनही थोडी सुधारलेली नाही आहे. तर आता असो, पण आज वेळ मिळालेला आहे, त्यामुळे आज गाडीची सर्व्हिसिंग करणं खूप गरजेचं आहे. आणि रेग्युलरली तुम्ही जर आपल्या फोर व्हीलर गाडी किंवा कोणती गाडी असो तिची जर आपण रेग्युलरली सर्व्हिसिंग करत असतो मित्रांनो, तर गाडीची लाईफ चांगली राहते, आपल्याला गाडी चांगली ॲव्हरेज पण देते मित्रांनो. आणि आपली गाडी तर एकदम मस्त आहे, एकदम मक्खन आहे, त्यामुळे हिची पण आपण रेग्युलरली वर्षातून दोन वेळा तर सर्व्हिसिंग करतच असतो मी. तर चला मग आता पटकन जातो, वेळ होत आहे, कारण अजून जर जास्त वेळ झाला तर तिथे सुद्धा मला भरपूर वेळ होणार आहे, कारण आज सुट्टी असल्यामुळे जास्त गर्दी असेल तिथे, आणि गर्दी असल्यामुळे नाही का मग आपल्याला बराच वेळ लागण्याची शक्यता आहे. चला चला मग.
तर मित्रांनो आता गाडी सर्व्हिसिंगला टाकलेली आहे आणि शनिवार असल्यामुळे खूप गर्दी आहे, त्यामुळे आता आपल्याला परत घरी जावं लागणार आहे. गाडी सर्व्हिसिंगला टाकून मला वाटलं तिथे थांबून एक दोन दोन तीन घंट्यामध्ये होईल असं वाटलं होतं, पण नाही झालेलं आहे. त्यामुळे आता मी जातो वापस घरी आणि मग घरचे काही काम आहे तेही करत राहतो आता. तर चला मग. तर मित्रांनो आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आता. तर गाडीची सर्व्हिसिंग आपल्या झालेली आहे आणि आता ते जस्ट आता गाडी पिकअप करायलाच मी त्या ठिकाणी आलेलो आहे. इथे तुम्ही पाठीमागं बघू शकता, हे Hyundaiचं नागपूरमधलं खूप चांगलं असं सर्व्हिस सेंटर आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता गाडी आता आपण घेऊ आता थोड्या वेळात. वॉशिंगला गेलेली आहे आपली गाडी, तोपर्यंत बिल पेमेंट वगैरे सर्व केलेलं आहे. साधारणतः साडेसहा हजार रुपये आपल्याला या सर्व्हिसिंगला लागलेले आहेत मित्रांनो. तर चला मग गाडी आल्यानंतर दाखवतो तुम्हाला सर्वांना. तर भावांनो गाडीची सर्व्हिसिंग झालेली आहे. गाडी आता जस्ट एक पाच मिनटं आधी मी पिकअप केली आणि तिथे पिकअप केल्यानंतर गर्दी जास्त होती, गाड्या भरपूर म्हणजे जात होत्या, त्यामुळे तिथे काही शूट करता आलं नाही. बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी नाही, गाडी व्यवस्थितच सर्व्हिस झालेली आहे, क्लीन प्रॉपर केलेली आहे. त्यामुळे आता पुढचे सहा सात महिने आता टेन्शन नाही आपल्याला काही गाडीच्या संदर्भात. तर आता घरी निघालेलो आहे आणि या रोडवरती तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो बघा. आपण आता रविनगर चौकामध्ये आहोत सध्या आणि इथे नाही का भरपूर ब्रिज, म्हणजे भरपूर म्हणण्यापेक्षा मोठ्या प्रमाणात ब्रिजचं काम सुरू आहे. बऱ्यापैकी झालेलं आहे, पण जिथे जिथे चौक आहे त्या चौकामध्ये आता ब्रिजचं वरचं लेअर टाकण्याचं काम सुरू आहे मित्रांनो. आता सिग्नल काही वेळात सुटेलच, आता एक सिग्नल सुटलेला आहे. इथं सेनगुप्त हॉस्पिटल आहे या चौकामध्ये, रविनगर चौकामध्ये. याच चौकामध्ये जी शासकीय वसाहत आहे त्या वसाहतीमध्ये आपण बरेच वर्ष राहिलेले. तर मित्रांनो आता गाडी तिकडे पाठीमागे पार्क केलेली आहे आपल्या इथे कॅम्पसमध्ये आणि आता घरी निघालो आहे. आणि इथं आल्यानंतर मित्रांनो मी पाहिलं तर इकडे पाऊस पडलेला आहे आणि आपण जिथे गाडी आता सर्व्हिस सेंटरवरून घेऊन यायला गेलो होतो तिकडे पावसाचा थेंब काही नव्हता, म्हणजे काहीच पाऊस नव्हता. आणि मी ज्यावेळेस निघालो होतो त्याच वेळेस इकडे जरा म्हणजे पाऊस येण्याचे चान्सेस दिसत होते, पण मला वाटलं नाही एवढं काही येईल म्हणून. पाणी साचलेलं आहे इकडे आपल्या घराच्या जवळ आणि खूप पाऊस पडलेला दिसतोय. पावसाचा असं आहे मित्रांनो, पडला तिथे पडला, नाही पडला तिथे नाही पडला. पण आता जाऊ द्या, आता मस्तपैकी घरी पोहोचलेलो आहे. आता गरम गरम चहा मिळतो का आपण बघूया घरात घरी गेल्यानंतर आता.
दार वाजवतो, उघड. अरे उघडच आहे दार आपलं, दार उघडच आहे. आणि हे बघा, अरे पळाली पळाली. हा, आणि ही ही श्रावणी, ही श्रावणी. चोर पळाला का? हा, चोर कहाँ भाग गया? अरे रामू काका कहाँ भाग गए? अरे रामू काका, हा? हा? कुठे गेले?